पाहूया शेणखत कुजवण्याची दुसरी प्रक्रिया. आता बघा, शेणखत का कुजवायचं हा मोठा विषय. बरेच जण म्हणतात सर आमच्याकडे 100% कुजलेलं शेणखत आहे, मग काय गरज आहे कुजवायची. बघा, शेणखत कुजणे म्हणजे काय की तुम्ही शेणखत हातावर घेतलं आणि असं जर दाबलं तर जशी गौरी असती गौरी, ती गौरी जर अशी एकदम बुक्की झाली, बुक्की म्हणजे एकदम पांढरं पीठ झालं तर समजायचं 100% ते कुजलेलं आहे. पण ते जर दबतच नसेल तर ते कुजलेलं नाही, ते अर्धवट कुजलेलं आहे. आणि अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये हुमणी आळी तयार होते आणि एकदा हुमणी आळी जर लागली तर तुमचा प्लॉटला प्लॉट बसतो. त्याचबरोबर अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये बुरशीचं प्रमाण जास्त असते आणि बुरशी तुम्ही कितीही मग शेतामध्ये कुठलंही खत टाका, कुठला ट्रायकोडर्मा टाका, काही टाका, ती कंट्रोल होत नाही. म्हणून शेणखतामध्ये आपल्याला बुरशीजन्य जीवाणू सोडायचे आहेत, ज्यामुळे बुरशी नष्ट होणार आहे आणि 100% शेणखत कुजवल्यामुळं ते खत आपल्याला उपद्रवी म्हणून काम करत नाही. आता बरेच शेतकरी शेणखत टाकणंच बंद केलंय. मी आता बघतो ना, सर आम्ही शेणखत टाकतच नाही. कशामुळे टाकत नाही विचारत, ते सांगतात काय की सर शेणखत टाकलं की आमच्या हळदीला बुरशी लागते, हळदीला हुमणी आळी लागते, म्हणून आम्ही शेणखत टाकत नाही. पण त्या शेतकऱ्यांसाठी मी हे सांगू इच्छितो की 100% तुम्ही कुजवा, त्यासारखं कुठलंच खत नाही, ना रासायनिक खत आहे ना कुठलं खत आहे. तर 100% कुजवायचं आपल्याला. तर कुजवण्याची पद्धत काय बघा, शेणखत घ्यायचं आपल्याला. तुमच्याकडे एका एकरला आपल्याला किमान 2 ट्रॉल्या शेणखत लागणार आहे. किती? 2 ट्रॉल्या शेणखत कंपल्सरी ठेवायचे, कारण आपल्याला 40 प्लस 45 प्लस जायचंय. आणि तुम्हाला कमी जायचं असेल तर मग शेणखत नाही टाकले तरी चालते, कंकासर नाही फॉलो केलं तरी चालते, काय अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला दुसरं काय करायचं शेणखतामध्ये, काडी कचरा, पालापाचोळा, जे तुमच्या झाडाचे पानं पडतात ते जमा करा. तुमच्या शेताच्या धुऱ्यावर असतील, झाडाखाली असतील, ते पानं जमा करा. तुम्ही जे शेतामध्ये निंदन केलेलं आहे, तुम्ही तुमच्या शेतामध्ये निंदन केलं, कचरा तुम्ही धुऱ्यावर नेऊन टाकलेला आहे, त्या धुऱ्यावर तो कचरा उचला आणि त्याचा गंज घाला कुठं, झाडाखाली नेऊन, जिथं तुम्ही शेणखत टाकणार आहेत. त्याचबरोबर कुटार, मग तुमचं सोयाबीनचं कुटार असेल, हरभऱ्याचं कुटार असेल, गवत असेल किंवा वेगवेगळं तुमच्याकडे अर्धवट कुजलेलं कुटार असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता घ्यायच्या किती, जसं सांगितलं की 2 ट्रॉली शेणखत आणि 1 ट्रॉली काडी कचरा, हे तुम्हाला एका एकर लागणार आहे. ही जी प्रोसेस आहे ही 100% लिहून घ्या, ह्या पद्धतीनं स्क्रीनशॉट मारून घ्या आणि या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. 2 ट्रॉली शेणखत नसेल तर विकत घ्या, जिथं भेटेल तिथं घ्या. 10,000 रुपये 2 ट्रॉल्या मिळतात, 10,000 रुपये खर्च करा. आपल्याला तिकडे रासायनिक खताकडे जायचं नाही.
तिकडे आपण खर्च आणखीन कमी करूया. पण काडी कचरा का घ्यायचा? काडी कचऱ्यापासून तयार होणाऱ्या ऊर्जेवर हे जीवाणू जगत असतात. म्हणजे आपण जे जीवाणू टाकायलो त्या जीवाणूला लागतं अन्न, काय सेंद्रिय पदार्थ, काडी कचरा लागतो. आपण काय केलं, हळदीचे पानं कडक कडक कापायचे, नाही तर वाळली की फुकून द्यायचे. हळदीचे पानं फुकून देऊ नका, हे सगळे पानं तुम्हाला याच्यामध्ये टाकायचे. कशामध्ये? या उकंडामध्ये टाकायचे. कडक कडक कापा, लावू द्या 2 बाया, 4 बाया लागू द्या, 5 बाया लागू द्या, 8 बाया लागू द्या. 8 बाया किती? 8 दोन्ही 1600 रुपये लागतील. ते 1600 रुपये तुमचे इकडे 1600 रुपयाची एक बॅग जर तुम्ही घेतली, 1700 रुपयाला बॅग आहे. पोटॅश किती? सर्वात जास्त पोटॅश हे त्या पालापाचोळ्यामध्ये असतो. जर तुम्ही तुमच्या हळदीचा सगळा पालापाचोळा उचलला आणि याच्यावर टाकला तर पुढच्या वर्षी तुम्ही पोटॅश टाकूच नका, तरी सुद्धा तुम्हाला मी हळद काढून देतो. कारण सर्व पोटॅश, नत्र, स्फुरद, पालाश हे त्या अवशेषामध्ये, झाडाचे जे अवशेष असतात त्यामध्ये असतात. कारण मातीमधूनच निघायचं आणि मातीमध्येच जायचंय, ही प्रक्रिया आहे. तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये शेणखत टाकलं, हे शेणखत काय केलं, यापासून आपलं झाडं तयार झाली, फळ तयार झालं, गवत तयार झालं. ते गवत कोणा खाल्लं? गायीने खाल्लं. त्या गायीनं पुन्हा शेण दिलं, पुन्हा जमिनीत गेलं. म्हणजे इथून घ्यायचं आणि इथून टाकायचं. तसं हे पालापाचोळा, काडी कचरा यांनी काय केलं, जमिनीमधलं नत्र, स्फुरद, पालाश उचलून घेतलं झाडानं, आणि जेव्हा झाडाचे औषध तयार झाले तेव्हा ते पुन्हा जमिनीला वापस दिलं. आपण सोबत काहीच नेणार नाहीये, हे सगळं इथं टाकून द्यायचंय. आपला देह, आपलं शरीर, आपलं सगळं, हे सगळं मातीला द्यायचंय, मातीतून आलेलं आहे, मातीला द्यायचंय. ही निसर्गाची ही पूर्ण किमया आहे आणि याच पद्धतीनं आपल्याला हे सगळं मातीत द्यायचं आहे. त्यामुळे हे काडी कचरा सगळं घ्यायचं आहे. आता शेण कुजवण्यासाठी लागणार साहित्य, पाणी लागणार आहे 200 लिटर, काडी कचरा लागणार आहे, वडाखालची माती लागणार आहे, थोडंसं ताक लागणार आहे, गूळ लागणार आहे, शेण लागणार आहे, गोमूत्र लागणार आहे, ट्रायकोडर्मा लागणार आहे आणि जीवाणू कल्चरचं एक पॉकेट लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. तर तयार कसं करायचंय? याला लागतात जीवाणू. शेणखत कुजवण्याला काय लागतं? जीवाणू. कोणकोणते जीवाणू लागतात? अझोटोबॅक्टर काय काम करतो? शेणखतामध्ये टाकल्यावर शेणखतामध्ये असलेला नत्र स्थिर करण्याचं काम करतो. हवेमधला 78% नत्र, हवेमधला 78% नत्र जेव्हा तुम्ही शेणावर हवा लागते त्या हवेमधला नत्र हा कॅच करून घेत असतो. सुडोमोनास या पूर्ण शेणखतामध्ये अनेक विनाकारण फंगस आहेत, म्हणजे बुरशा आहेत, त्या सर्व बुरशा मारण्यासाठी सुडोमोनास काम करत असतो. त्याचबरोबर सेल्युलोमोनास हा एक बॅक्टेरिया आहे जो या सर्व जीवाणूला शुगर देत असतो, साखर देत असतो, ग्लुकोज देत असतो. आता या ग्लुकोजमुळे काय होतं, हा ग्लुकोज सिक्रेट केल्यामुळे सगळ्या सगळ्या जीवाणूला अन्न मिळतं, म्हणून हे सगळे जीवाणू ऍक्टिव्ह होतात. बॅसिलस सबटिलस हा जे जाड जाड काड्या आहेत त्याला कुजवण्यासाठी हा काम करतो. म्हणजे धांडे असतील, काळे कचरा असेल, गेट असतील, मोठमोठ्या काड्या असतील, त्याला कुजवण्यासाठी हा बॅक्टेरिया काम करतो. त्याचबरोबर अझोस्पिरिलियम हा काय करतो, हे जे सेंद्रिय पदार्थ आहे, म्हणजे ह्या जे जे काही सेंद्रिय पदार्थ असतात, काडी कचरा, पालापाचोळा, यातून ऊर्जा निर्माण घेतो आणि त्या कचऱ्याला सडवण्यासाठी नायट्रोजन देतो आणि नायट्रोजन फिक्स सुद्धा करतो. नायट्रोजन स्थिर करण्याचं काम रायझोबियम करत असतो. जे नायट्रोजन हवेमध्ये उडून जाऊ नये म्हणून नायट्रोजनला स्थिर करण्यासाठी रायझोबियम हा जीवाणू वापरला जातो. लॅक्टोबॅसिलस हा वेगवेगळ्या प्रकारचे ऍसिड स्रवत असतो. लॅक्टिक ऍसिड लॅक्टोबॅसिलस हा जीवाणू स्त्रवत असतो आणि तो जीवाणू ते ऍसिड टाकल्यामुळं त्या ढगामधील ढिगाचा पीएच मेंटेन होतो. बऱ्याच ऍसिडमुळं वेगवेगळे जीवाणू तयार होतात आणि ते काम करायला सुरुवात करतात. ट्रायकोडर्मा आपण यामध्ये टाकणार आहे 100 लिटर. हे 100 लिटर ट्रायकोडर्मा टाकला, हे ट्रायकोडर्मा सुद्धा वेगवेगळ्या ऍसिड स्रवत असतो. त्याचबरोबर तो वेगवेगळ्या बुरशा ज्या आहेत, जवळपास 10,000 प्रकारच्या ज्या हानिकारक बुरशा आहेत त्यांना मारण्यासाठी हे ट्रायकोडर्मा काम करत असतो. आणि PSB जीवाणू पोटॅश जो आहे त्यामधला, म्हणजे ज्या पालापाचोळ्यामध्ये जो पोटॅश आहे तो पोटॅश उचलून स्थिर करतो आणि झायलॉन हा जीवाणू डिकम्पोज करण्यामध्ये मदत करत असतो. असे 10 जीवाणू आपल्याला या शेणखतामध्ये टाकायचे आहेत. आता हे 10 जीवाणू आणायचे कुठून? सांगण्याला सोपं आहे. आणायचे कुठून? त्याला पर्याय आहे 8 प्रकारचे जीवाणू आपले जे आहेत, त्यामध्ये रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, अझोस्पिरिलम आहे, स्फुरद विरघळणारा जीवाणू आहे, पालाश विरघळणारा जीवाणू आहे, झिंक विरघळणारा जीवाणू आहे, सुडोमोनस पण आहे आणि अपशिष्ट म्हणजे डिकम्पोजर मध्ये झायलॉन आणि सोलुलोमोनास हे 2 जीवाणू आहेत. आता झाले 8, 3 आणि 3 6, 7, 8, 9 झाले. आता एक लागतो कोणता? लॅक्टोबॅसिलस, हा याच्यामध्ये नाहीये. मग त्यासाठी काय आपण घेतलेलं आहे? ताक. ताकामध्ये लॅक्टोबॅसिलस हा जीवाणू आहे. म्हणजे शेणखत कुजवण्यासाठी फक्त डिकम्पोजर काम करत नाही, तर सगळे जीवाणू काम करतात आणि हे सगळे जीवाणू एकत्र असल्यामुळे आपलं डिकम्पोजिंग फास्ट होतं आणि 100% चांगलं होतं. एकदम गांडुळाचं जे खत असतं तसं खत तुम्हाला तयार करून मिळतं फक्त आणि फक्त 60 दिवसामध्ये. जीवाणू कल्चर बनवण्याची प्रक्रिया काय आहे? 200 लिटर पाणी घ्या, 2 किलो गुळ आणि 2 लिटर ताक घ्यायचं आणि हे 8 दिवस ठेवायचं आणि 9व्या दिवशी जो तुम्ही गंज तयार केलेला आहे त्या गंजावर काडीने छिद्र पाडून, आता तुम्हाला 2 फुटाचा 2.5 फुटाचा गंज आहे, त्याला 1.5 फूट काडीने छिद्र पाडायचंय आणि त्या छिद्रामध्ये हे सगळं जीवाणू कल्चर सोडायचं आहे. त्यानंतर ट्रायकोडर्मा, तुम्हाला 100 लिटर पाणी घ्यायचंय, त्यामध्ये गूळ 2 किलो घ्यायचा, उकडलेला बटाटा आपल्याला 2 किलो घ्यायचा आहे, साल काढून टाकायची, बारीक भुगा करायचा, गुळाचा भुगा करायचा, त्या टाकीमध्ये टाकायचा, 8 दिवस ठेवायचा, सकाळ संध्याकाळ हलवायचा आणि 9व्या दिवशी जो तुम्ही गंज घातलेला आहे झाडाखाली 2.5 फुटाचा, त्या 1.5 फुटाच्या छिद्र पुन्हा पाडायच्या साईडला आणि त्या 1.5 फुटाच्या याच्यामध्ये तुम्हाला 100 छिद्र पाडायचे, 100 लिटर पाणी सोडून द्यायचं. चला, त्यानंतर ताक, गूळ आणि गोमूत्र. ताक का घ्यायचंय? लॅक्टोबॅसिलस त्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्या लॅक्टोबॅसिलस कुजवण्याच्या प्रक्रियेत सर्वात जास्त मोठी भूमिका बजावतो, म्हणून लॅक्टोबॅसिलस घ्यायचंय. गुळ, गुळापासून आपल्या जीवाणूला ग्लुकोज मिळतं, म्हणून आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गोमूत्रामध्ये लाखो जीवाणू आहेत जे की डिकम्पोज करतात. त्यामध्ये जे जीवाणू दिसले तुम्हाला त्यामध्ये अर्धे जीवाणू याच्यामध्ये गोमूत्रामध्ये आहेत, पण ते फर्मेंटेशन करणं खूप गरजेचं आहे. फर्मेंटेशनची एक पद्धत आहे, ती म्हणजे तुम्हाला 20 लिटरचा एक ड्रम घ्यायचा आहे. किती? 20 लिटर ड्रम घ्यायचा, पाणी घ्यायचं नाही, फक्त ड्रम घ्यायचा 20 लिटरचा. त्यामध्ये 2 किलो गूळ टाकायचा आहे बारीक करून, 10 लिटर गोमूत्र टाकायचंय आणि 10 लिटर ताक टाकायचे आणि हे 8 दिवस ठेवायचे सकाळ संध्याकाळ. आणि नंतर तुम्हाला काय करायचंय, हे तयार झालेलं द्रावण पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणी असे छिद्र मारायचे 10-20 आणि त्या छिद्रामध्ये हे 1-1 लिटर आपल्याला अर्धा अर्धा लिटर, 40 छिद्र मारा, 50 मारा, थोडं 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 प्रत्येक छिद्रामध्ये टाका, म्हणजे जेणेकरून सगळीकडे ते पसरेल. आणि ही पद्धत केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ही पूर्ण पद्धत केल्यानंतर तुम्हाला 20 दिवस त्याला हात लावायचा नाही. हे सर्व तुम्हाला पोस्टाने घरपोच मिळतील, हे तुम्हाला माहितच आहे. शेण कुजवण्याची प्रक्रिया, जमिनीवर पहिले काय करायचंय, गोणपाट आथरायचा, गोना आथरा, चवाळा आथरा, ताडपत्री आथरा, तुमच्याकडे जे काय म्हणतात ते आथरा, जेणेकरून तुम्ही टाकलेलं पाणी हे खाली जमिनीत जाऊ नये, जेणेकरून तुम्ही टाकलेले बॅक्टेरिया धुवून खाली जमिनीत जाऊ नये. म्हणून खालच्या साईडनं तुम्हाला काय टाकायचंय, एक चवाळा टाकायचंय, साधं साधं टाका, वाटलं तरी चालते असं टाका, काही अडचण नाही, फक्त खाली गेलं नाही पाहिजे, छिद्र नसलं पाहिजे त्याला. 2 फूट उंच ढिगारा करा किंवा 2.5 फूट करा, म्हणजे असा ओटा तयार करा. झाडाच्या खालीच ढिगारा लावा, सावलीत लावा, किंवा तुमच्या शेतामध्ये सावली नसेल तर 4 जाळे राहून त्यावर ग्रीन हाऊस लावून तुम्ही जाळी करू सावली करू शकता. तयार केलेले सर्व द्रावण त्यामध्ये टाकायचंय. पहिलं द्रावण आहे जीवाणू कल्चरचं, दुसरं आहे ट्रायकोडर्माचं, तिसरं आहे गूळ, ताक आणि गोमूत्र, या तिन्हीचं द्रावण करून त्यामध्ये टाकायचंय. जीवाणू कल्चर, ट्रायकोडर्मा आणि ताक, गूळ, गोमूत्र हे तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि दर 20 दिवसाला एकदा पलटी मारायची. म्हणजे तुम्ही आज टाकलं तर 60 दिवसामध्ये तुम्हाला 2दा पलटी मारावं लागेल किंवा 3दा पलटी मारताय. पलटी मारल्यानंतर काय करायचंय, थोडं थोडं पाणी शिपडायचंय. दर 20 दिवसाला थोडं थोडं पाणी शिपडायचंय. आणि पाणी किती शिपडायचंय, ते पूर्ण पाणी खाली नाही गेलं पाहिजे, पूर्ण वाहून गेलं नाही पाहिजे, फक्त ते ओलं झालं पाहिजे. ते जेव्हा पलटी मारता तेव्हा तुम्ही थोडं थोडं पाणी मारा, म्हणजे पूर्ण भिजून जाईल. आणि शेणखत चांगले कुजण्यासाठी आपल्याला 45 दिवस कमीत कमी, आणि जर थोडा वेळ लागला तर 60 दिवस सुद्धा लागू शकतात. दर 15 दिवसाला जर तुम्ही पलटी मारली तरी काही हरकत नाही, 20 दिवसाला मारली तरी हरकत नाही. पण पलटी मारल्यानंतर तुम्हाला फास्ट प्रोसेस होते.